विद्यार्थ्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांचा आदर्श घ्यावा, सुभाष सोनकांबळे. शालेय शिक्षण घेत स्वकर्तृत्वाने शून्यातून विश्व निर्माण करण्यासाठी तसेच सक्षम भारत निर्माण करण्यासाठी विद्यार्थ्यांनी कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांचा समाज उन्नतीचा आदर्श घ्यावा, असे प्रतिपादन पत्रकार लेखक सुभाष सोनकांबळे यांनी काल पोशेरा येथे केले. रयत शिक्षण संस्था सातारा संचलित आदिवासी हायस्कूल पोशेरा येथे काल संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती साजरी करण्यात आली. यावेळी सुभाष सोनकांबळे बोलत होते. व्यासपीठावर शिक्षक साहित्यिक नागू विरकर, शाळेचे मुख्याध्यापक PT Kapadnis, स्थानिक स्कूल कमिटी अध्यक्ष पांडुरंग नवले, पोशेरा सरपंच मनोहर नवले, माजी सरपंच भाऊ कडाळे, मच्छिंद्र बदादे, कुणाल काशीद, जयराम वाघ, हनुमंत कोरडे, काशीराम बुरंगे, मुरलीधर पाटील, देवराम पाटील, देणगीदार चेतन नवले, प्रभाकर शेवाळे, प्रल्हाद नवले आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भर पाऊस असतानाही मोकळ्या मैदानात मंडप टाकून गावात बैलजोडीत वाजत गाजत मिरवणूक काढून शाळा विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहात जयंती साजरी केली. हीच कर्मवीर डॉक्टर भाऊराव पाटील यांना आणि त्यांच्या परोपकारी विचार, वृत्ती आणि कार्याला खरी आदरांजली आहे, असे सोनकांबळे यांनी पुढे बोलताना सांगितले. त्यानंतर हेडाम या बहुचर्चित कादंबरीचे लेखक नागू विरकर यांनी सांगितले की रयत शिक्षण संस्थेच्या कमवा शिका या योजनेमुळेच आम्ही घडलो. सातारा जिल्ह्यातील देवापूर या राजेवाडी धरणाच्या पायथ्याशी उशाशी असणाऱ्या एका छोट्या टोकाला असणाऱ्या गावात डॉक्टर कर्मवीर अण्णांनी शाळा काढली नसती तर गुरं ढोरं शेळ्या मेंढरं राखणारी आमच्यासारखी पोरं या शिक्षण प्रवाहात आली नसती. आम्ही उच्च शिक्षण घेतले ते केवळ रयत शिक्षण संस्थेच्या मानवतावादी मूल्य, निष्ठावंत शिक्षक, श्रम करण्यास लावणाऱ्या तत्वामुळेच, असे त्यांनी सांगितले. जयंती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जुनगरे सर, सोनवणे सर यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समीर शेख आणि शिक्षक कर्मचारी वृंदाने मोठी मेहनत घेतली. Police वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी व व्हॉइस व रवी बराथे.